नमस्कार मंडळी, तर मी अजय भायजे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आपल्या कोकणात चाललो आहे, कारण उद्या श्री हनुमंतरायाचा जन्मोत्सव सोहळा आहे आणि त्यानिमित्तानं संध्याकाळी दिंडी उत्सवसुद्धा असतो आणि दुपारी श्री सत्यनारायणची महापूजा देखील असते. तर माझ्या घरचे कालच गावी गेलेत आणि मी आता मला आता देखील मी लास्ट टाईम गेलो 6च्या गाडीने, त्याच गाडीने चाललो आहे गावी. आणि आता 5:50चीच गाडी आहे. मी पण अजून आपल्याला टाईम आहे. आता वाजलेत 3:15. ऑलरेडी भाऊ वगैरे सर्व जे लेट जाणार होते सगळे स्टेशनला थांबलेत आणि मी आता चाललो आहे. तर डायरेक्ट आपण भेटूया आता दिवा स्टेशनला, ते भेटल्यावरतीच. तोपर्यंत बाय.
लोकांसाठी, कामावर लोकांसाठी, रोयापर्यंत कामावर असतात.
तर मंडळी, आपण फायनली दिवा स्टेशनला पोचलो आहे आणि दिवा ट्रेनमध्ये सुद्धा बसलो आहे. तर हे बघा दिवा स्टेशन, गर्दी देखील खूप आहे आतमध्ये. हे बघा. जितकी पाहिजे तितकी गर्दी नाही आहे, कारण आज सोमवार आहे म्हणून. जर शनिवार रविवार असेल तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये भरपूर जण गावी जातात, तर गर्दी खूप असते. बघूया आता थोड्या वेळानं पुढे पनवेलला सुद्धा गर्दी होईल, त्याच्यानंतर थोडासा अनुभव येईल.
आमचा मेन ढोले आहे.
हा? चालू झाली मग. तर मंडळी, फायनली आम्ही दिवा स्टेशनला पोहोचलो आहे आणि ते सगळे आमच्या वाडीतली मंडळी आहे, ते बघा. आणि मी पण सोबतच आहे. गर्दी भरपूर झाली गाडीला, अजून गर्दी होईल पनवेलला गेल्यावरती, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्या पण चालू झाल्या आहेत आणि त्यानिमित्तानं आपली कोकणातली जितकी मंडळी जितकी मुंबईमध्ये राहते ते उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे थोडे गावचं वातावरण चांगलं असल्यामुळे गावी जातात.
त्याला म्हटलं गाडी सुटेल ना, साची गाडी आहे.
तर फायनली मंडळी, आम्ही आता दिव्यावरून ट्रेन पकडली आणि आता कोकणामध्ये चाललो आहे. ट्रेन आता जस्ट चालू झाली आहे, गर्दी इतकी नाही आहे, पण आता पनवेलला गेल्यावरती गर्दी होईल आणि ट्रेनमध्ये अजून काही गमती जमती होतील ते तुम्हाला दाखवेनच. व्हिडिओ पुढे बघत राहा आणि डायरेक्ट आपण आता कोकणामध्ये जाऊया हळूहळू हळूहळू. आणि मी इथून पुढे हा व्हिडिओ डायरेक्ट एंड करेन, तो म्हणजे आमच्या घरी गेल्यावरती एंड करेन आणि त्यातून पुढे हनुमान जयंतीचा वगैरे काही व्हिडिओ असतील ते तुम्हाला दुसऱ्या एपिसोडमध्ये पाठवेन. तोपर्यंत व्हिडिओ पुढचा बघत राहा.
तर मंडळी आम्ही फायनल आता पनवेल स्टेशनला पोहोचलो आहे. हे पनवेल स्टेशन आहे आणि जितकी पाहिजे तितकी गर्दी नाही झाली अजून, म्हणजे गर्दी झाली आहे, गाडी फुल आहे, पण एवढी पॅक नाही आहे की तेच पॅसेंजर आहे. तर डायरेक्ट आपण भेटूया अजून हळूहळू पुढे पुढे जात जात थोडं. तर मंडळी आमचा भाऊ पण आहे या गाडीमध्ये, हे बघा सगळेजण खास हनुमान जयंतीसाठी चालले आहेत. आता सांग कुठे चाललास तू? कुठे चाललास? हनुमान जयंतीला. मग आता गावात राहणार जाऊन. हे बघा मला बोलते जाऊ दे विषय, बोलते आता बंद करतो विषय. तर मंडळी फायनली आम्ही आता आमच्या गावी कोकणामध्ये पोहोचलोय. आता रात्रीचे वाजलेत 1:40 झाले, म्हणजे आता 1:45 वाजलेत आणि आम्ही आता थोड्याच वेळात कडवे स्टेशनला पोहोचणार आहोत. ॲक्च्युली पहिले आम्ही उतरायचो संगमेश्वरला, पण आता कडवे स्टेशन नवीन झाल्यामुळे आम्ही कडवेला उतरणार आहोत. रात्री काय व्हिडिओ असा ट्रेनमध्ये काढण्यासारखा नसतो, त्याच्यामुळे मी काही जास्त शूट केला नाही आहे. परंतु आता उतरल्यावरती इथून घरी जाईपर्यंतचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन आणि त्याच्यानंतर एंड करेन. आणि त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी उद्या सकाळचा जो जन्मोत्सव सोहळा तो आणि संध्याकाळी दिंडीचा सोहळा हे दोन्ही टाईमचा जो कॅप्चर व्हिडिओ काय असेल तो कॅप्चर करून एकच ब्लॉग बनवेन आणि तो तुम्हाला तुमच्यापर्यंत पाठवेन. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि जाऊया आता डायरेक्ट पुढे. सगळ्यांच्या बॅगवर रेडी आहेत, दाखवतो तुम्हाला. आपला भाऊ पण रेडी झाला आहे बघा विशाल. त्याच्यानंतर हे बघा इकडे पण इकडे मस्त तयार झालेत, खास हनुमान जयंतीसाठी आलेत. बॅग वगैरे रेडी झाले सगळे. आपल्या इकडे कोकणातले माणसं आहेत इकडे, इकडे सगळे बॅग बिग घेऊन तयार झालेत. आज चालेल हनुमान जयंतीसाठी. हे बघा हा खरा कोकणी माणूस आहे. तर चला आता डायरेक्ट आपण कडवेला उतरल्यावर भेटू आणि तिथून व्हिडिओ आपल्या घरपर्यंत जाऊ.
तिकडे कोण आहे समोर? इकडे पण आपल्या कोकणातली माणसं आहेत सर्व, आपल्या वाडीतली सगळी माणसं आहेत. इकडे पण आपल्या वाडीतलीच माणसं आहेत त्या साईडला, ते पण चालले आहेत. आता आपण डायरेक्ट आपल्या कडवे स्टेशनला उतरलो की आपल्याला समजेल आपल्या वाडीतले किती जण आहेत. भरपूर जण असणार आहेत, कारण उद्या हनुमान जयंतीचा उत्सव आहे, त्याच्यामुळं भरपूर जण आपल्या ट्रेनमध्ये आपल्या वाडीतली मुंबईतून आलेत. ते तुम्हाला दाखवतो कडवेला उतरल्यावर. चला डायरेक्ट आता गाडी थांबली की उतरल्यावर आपण भेटू. Bye bye. तर आत्ताच आम्ही कडवे स्टेशनला पोहोचलो आणि उतरतोय, बॅगा सरकवतोय. तर मंडळी आत्ताच आम्ही कडवे स्टेशनला उतरलोय. आज हनुमान जयंतीसाठी सगळी पब्लिक आली बघा, पाठी पण बघाल तुम्ही, आणि तिकडे पुढे पण येते बघा चालतात. आता दादा आलाय गाडी घेऊन, तर सगळेजण तिथे बसणार आणि घरी जाणार. आणि घरी जाऊन पुन्हा आम्ही मंदिरामध्ये हनुमंतरायाची पालखी नाचवायला पुन्हा येणार आहेत. ट्रेनचा इतका प्रवास करून चेहऱ्यावरती थोडीशी थकन झाली, पण आता थोडं उतरल्यावर थोडा आनंद आला, कारण आता हनुमंतरायाची पालखी नाचवायला जायचं आहे. आणि त्याच्यानंतर सकाळी परत 5 वाजता हनुमंतरायाचा जन्मोत्सव सोहळा असतो, तोही बघायला भेटेल आपल्याला. आता डायरेक्ट आपण भेटूया गाडीमध्ये बसून डायरेक्ट घरी. तर मंडळी आता आपण आपल्या घरी पोचलोय आणि रात्रीचे 2:30 वाजलेत. आजीने दरवाजा उघडला आपल्यासाठी, झोपली होती ती आता उठली आणि आता आपण आपल्या घरी चाललोय. आजी झोपले होते, सगळे झोपले ते बघा, इकडे पण झोपले, इकडे पण झोपले. टी शर्ट आहेत आपल्या, त्या उद्या सकाळी आपण देणार. तर आजचा प्रवास कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. भेटू आपण उद्या. चला मग व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपला मित्राला मुंबईतून ना बघा कोण आला बघितला का, तो पण त्याच्या गावी चालला हनुमान जयंतीसाठी, परंतु एक मित्राचं लग्न होतं ते अटेंड करून तो आमच्या इथे आला. इथून आता रात्र राहणार, उद्या सकाळी जन्मोत्सव करणार आणि परत तो त्याच्या गावी जाणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू उद्या सकाळी परत नवीन काहीतरी घेऊन, म्हणजे नवीन म्हणजे उद्या सकाळी जन्मोत्सव आहे, तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि काळजी घ्या. Bye bye.